जय श्रीराम, जय शिवराय. नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यातील पुसेगाव या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी भारतातलं पहिलं मानाचं हिंदकेसरी मैदान संपन्न होतं आहे सोळा डिसेंबर रोजी. या मैदानाच्या संदर्भातली एक महत्त्वाची अपडेट घेण्यासाठी या ठिकाणी आलो आहोत. या मैदानाची आत्तापर्यंत नोंद किती झाली, या मैदानाचा पल्ला किती आहे आणि कशा पद्धतीनं पुढचं आयोजन नियोजन असणार आहे, हे सगळं आपण आयोजकांकडनं जाणून घेणार आहोत. चला तर मग. मित्रांनो, आपल्या समवेत आहेत नितिराज जाधव, ग्रामस्थ पुसेगाव. नितिराजजी नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल, आता कशा पद्धतीनं मैदानाची तयारी सुरू आहे?
साधारणतः तीन चार तारखेला आम्ही ग्राउंड बनवायला अ, भूमिपूजन अ, मठाधिपती सुंदरगिरी महाराज, अ, चेअरमन श्री संतोष वाघ आणि सर्व इतर विश्वस्त यांच्या उपस्थितीमध्ये आणि ग्रामस्थांच्या, अ, ज्येष्ठ ग्रामस्थ जे आमचे आहेत, अ, ज्येष्ठ जे कमिटी मेंबर आहेत, अ, ज्यांनी आतापर्यंत म्हणजे ही परंपरा जोपासली ते काय विश्वस्त होते, अ, ग्रामस्थ होते, अशा यांच्या उपस्थितीमध्ये उद्घाटन झालं. त्याच्यानंतर मागच्या चार दिवसापासून आम्ही पूर्ण आमची कमिटी आहे तरुण तरुणांनी ग्राउंड बनवण्यास सुरुवात केली. प्रथमतः आपलं जे मोजणी यंत्र असतं आपण जमीन मोजताना ते ॲक्युरेसी असावी. प्रत्येक अ, फाटीमध्ये आम्ही पंधरा फुटाचं अंतर ठेवलं आहे. ॲक्युरेट प्रत्येकाला पंधरा फूट भेटावी आणि ॲक्युरेट पल्ला सगळ्यांना भेटावा. तसं ॲक्युरेट म मशीननं मोजून अंतर व्यवस्थित असावं म्हणून मशीननं मोजणी करून घेतली.
एकूण फाट्या किती करण्यात आल्या?
पंधरा फाट्या केलेत.
बरं, खाली कसं काय करण्यात आले सुट्टीच्या ठिकाणी?
मागच्या वेळी आम्हाला थोडंसं जाणवलं होतं की पाचच अ, गट आपल्याला खाली उभं करा येते, दहा वास्तविक पाठवायला पाहिजे. कारण आता यावर्षी पण बाराशे बैलगाड्या, बाराशे एक बैलगाड्यांची नोंद आम्ही घ्यायचा निर्णय घेतलेला आहे. तर अ, त्या दृष्टीनं लवकरात लवकर ग्राउंड दिवसा सूर्य मावळायच्या आधी व्हावं असे सगळ्यांचे आमचं नियोजन असल्यामुळं खाली दहा गट उपस्थित म्हणजे उभे करता येतील ॲट अ टाईम अशी जागा आम्ही खाली यावर्षी केलेली आहे.
बरं, आणि पल्ल्यामध्ये काय बदल करण्यात आला आहे?
पल्ला मागच्या वेळी आता खाली झाल्यामुळे थोडंसं नॉर्मली वर पल्ला आम्ही वाढवलेला आहे, जे निकाल रेषा आपण म्हणतो ते.
बरं.
तर अ, त्यानुसार स्टार्ट पॉईंटला खाली जागा वाढवली आणि पल्ला साधारणतः नऊशे प्लस आहे.
नऊशे प्लस पल्ला आहे. बरं, आता सध्याच्या घडीला ह्या मैदानावरती काय काम चालू आहे?
आता पूर्ण पंधराच्या पंधरा पूर्ण ट्रॅक चालू आहेत. अगदी बारीक बारीक अ, दगडसुद्धा काढून घेऊन अ, म्हणजे हिंद केसरी आणि सेवागिरी महाराजांच्या नावाला पुसेगावच्या वैभवाला जसं ग्राउंड असतं त्या पद्धतीचं अगदी काटेकोर नियोजन आमची पूर्ण ट्रस्ट मठाधिपती यांचं बारीक लक्ष आहे. ज्येष्ठ ग्रामस्थ यांचं लक्ष आहे. आणि पूर्ण आम्ही तरुण अ, दिवस अ, रात्र पूर्ण लक्ष देऊन अतिशय योग्य पद्धतीने बारीक बारीक दगडसुद्धा वेचून घेऊन ट्रॅक आता चालू आहे. आता कुठं कुठं बारीक जिथं आम्हाला लेवल वाटते तिथं लेवलिंगचं काम ट्रॅक्टरनं चालू आहे.
बरं, ट्रॅक्टर आहे, जे सी बी आहे, त्याच त्याचबरोबर इतर जोडीला अजून काय काम चालू आहे?
हा ट्रॅक्टर जे सी बी नाही, दोन आता एका बाजूची गॅलरी अर्धी झालेली आहे, अजून एका बाजूचंच मटेरियल येतं आहे, स्टेजचं येऊन पडलेलं आहे पूर्ण. त्यांना पूर्ण जो आपला नकाशा पूर्ण दिला आहे तो कंप्लीट करून दिलेला आहे.
हं.
लवकरात लवकर अ, आमचं ते पूर्ण करून पुन्हा शेवटी फायनल रोलिंग लेवल करून रोलिंग पण करणार आहे आम्ही.
बरं, पश्चिमेच्या बाजूला एकूण किती टक्के गॅलरी असणार आहे?
नाही, पूर्ण ग्राउंडला आम्ही साधारणतः सहाशे फुटाच्या गॅलरीचं नियोजन केलेलं आहे.
दोन्ही बाजूला सहाशे सहाशे का?
हां, मागच्या वर्षी पाचशे फुटाचं होतं, या वर्षी आम्ही शंभर शंभर फूट प्रश्न आणखीन सुविधा, जेणेकरून काय होतं म्हणजे आमच्या क- म- पाठीमागं असं ज ल- भरपूर जणांचं मत आहे की निकाल रेषे तिथं पब्लिक थांबतंय, त्याच्यासाठी आम्ही मागच्या वर्षी पन्नास फूट घ्या दोन्ही बाजूला बॅरिटिंग एक्स्ट्रा ठेवलं होतं स्टेजच्या वरती असं व्ही आकारामध्ये, की जेणेकरून पुढचं पब्लिक बाजूला थांबावं, तरीसुद्धा पब्लिक ऐकत नाहीत.
बर, वी आकारावर.
त्यामुळं आम्ही यावर्षी आणखी शंभर शंभर फूट गॅलरी देवस्थान वाढवली की पब्लिकनं त्याच्यावर बसावं. तर आमचं सगळ्यांना निवेदन आहे की तुम्ही त्या जे देवस्थान आम्ही सोयीसुविधा उपलब्ध करतो त्याच्यावरती बसा आणि जेणेकरून आम्हाला त्रास होऊ नये आणि व्यवस्थित अं, आपली स्पर्धा पूर्ण पाडावी दिवसा. त्यामुळे कारण जेवढं पब्लिक आम्हाला त्रास देणार नाही तेवढ्या लवकर आपण ग्राउंड संपवू शकतो.
साधारणतः किती दिवसामध्ये अजून ट्रॅक पूर्ण होईल?
दोन ते तीन दिवसामध्ये पूर्ण कंप्लीट होऊन पूर्ण ग्राउंड रेडी असेल, त्यानंतर फायनलाइज करून आम्ही रोलिंग वगैरे करणार आहे.
बरं, चालतंय, धन्यवाद नीतिराजजी. मित्रांनो, आपल्या समवेत पुसेगावचे ग्रामस्थ प्रशांत भाऊ जाधव आहेत. दादा नमस्ते.
नमस्ते.
दादा, काय सांगाल, कशा पद्धतीनं तयारी सुरू आहे आता हिंद केसरी पुसेगावच्या मैदानाची?
तयारी जवळजवळ आमची पन्नास टक्के मैदानाची पूर्ण झालेली आहे. फक्त राहिला विषय आता नोंदीचा. नोंदीमध्ये बरेचसे गाडा मालक कन्फ्यूज आहेत अ, नोंदीसाठी.
बरं, त्या संदर्भातली नोंदी करण्याच्या संदर्भातली सगळी माहिती सविस्तरपणे सांगा.
आम्ही अ, पावती पावतीवरती दोन्ही गाडा मालकांचे बैला अ, गाडा मालकांची नावं, त्यांचे आधार कार्ड आणि त्यांचे बैलासह फोटो याचं नियोजन केलेलं आहे. प्रत्येक अ, नोंदणी करणाऱ्याकडे आपल्या व्हॉट्सअप नंबरवरून अ, आपल्या बैलाचा आणि स्व स्वतः मालकाचा फोटो, आधार कार्ड याची ज- अ, फोटो पाठवायचा आहे आणि आपली नोंद कन्फर्म करून घ्यायची आहे.
बरं, त्याच्यामध्ये आता सध्या अडचणी काय येतात नोंद करताना? कशा पद्धतीने तुम्हाला बैलगाडी मालकाने प्रतिसाद द्यावा किंवा सहकार्य करावं?
अ, अडचणी येतात म्हणजे अजून गाडा मालक कन्फ्यूज आहेत नोंदणीत. तर अ, नोंदणी करणाऱ्याकडे आम्ही ऑनलाईन नंबर दिलेले आहेत अ, आमच्या बॅनरवरती. तर त्या बॅनरवरती अ, प्रत्येकाने आपला फोटो, बैलाचा फोटो आणि आपला फोटो, आधार कार्डची झेरॉक्स आणि अ, आपल्या पैरेदाराचा आधार कार्ड आणि बैलाचा फोटो हे पाठवायचं आहे.
बर हां, किंवा एखाद्या बैलगाडी मालकाचा घरचा साज पाळणार असेल तर त्याला काय सूचना आहे?
घरचा साज असेल तर त्यांनी तसं सांगावं, आमचा घरचा साज आहे. आणि जर समजा गावातला असेल तर दोघांचेही नंबर द्यावे लागतील, आधार नंबर एका गावातले असतील तर गावचा साज आणि घरचा साज, बैलांची नावं आणि बैलांचे फोटो.
एका गावातले असतील तो. बर, हां, बैलांची. बर, आता प्रतिसाद कसा मिळतोय? आतापर्यंत किती गाड्यांची नोंद झाली?
साधारण चारशेच्या दरम्यान गाड्यांची नोंद आतापर्यंत झालेली आहे.
बर, साधारणतः बाराशे गाड्यांची नोंद किती तारखेपर्यंत होईल, काय अंदाज आहे तुम्हाला?
आमच्याकडे डेडलाईन चौदा तारखेची दिलेली आहे, परंतु जर समजा अगोदर झाले तर नोंद बंद होईल.
बंद होईल. मग काय सांगताल, काय आव्हान करताल बैलगाडी मालकांना?
हां, आम्ही बैलगाडी मालकांना एवढंच आवाहन करू की जेणेकरून प्रत्येकाने लवकरात लवकर आपल्या बैलगाडीची नोंदणी करून घ्यावी.
बर, त्याचं आव्हान कराल.
हां.
आपल्या समवेत पुसेगावचे ग्रामस्थ सुशांत भाऊ जाधव आहेत आणि ते आपल्याला कशा पद्धतीनं ऑनलाईन नोंद केली जाते आणि कशा पद्धतीने ऑनलाईन नोंद करत असताना तुम्ही आयोजकांना माहिती द्यायची आहे मोबाईलद्वारे, त्याची सगळी सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून देत आहेत. सुशांत भाऊ, कसं कसं नियोजन आहे, नोंद करत असताना काय काय माहिती पहिल्यांदा बैलगाडी मालकाने स्वतःजवळ ठेवायची, नंतर कॉल करायचा आहे, सांगा.
अ, नमस्ते. काय आलंय, थोडंसं बैलगाडी मालकासनी असं अडचणीचं अवघडीचं वाटतंय की डॉक्युमेंट घेते ती का काय, हे करते ती काय काय. तर साधी पद्धत आहे एकदम नोंद करायची, ती तुम्हाला समजावतो आणि सगळ्यांनी ती कळल. हे पहिल्यांदा अ, पैरकऱ्याचं नाव, म्हणजे ज्याच्या नावावर गाडी नोंद होती त्याचं नाव, बाबा ते जे काय असेल ते बाबा एक्स वाय झेड नाव, त्याच्या खाली काय जी त्याच्या कुणाच्या गाड्यात दोन नावं तीन नावं पळते, ती कुणाची गाडी एक नावच पळते, एक नावं पळत असली तर त्याचं नाव, त्याचे डॉक्युमेंट, त्याचे डॉक्युमेंट काय तर त्याच्या बैलाचा फोटो, त्याचा फोटो आणि त्याचा आधार कार्ड.
बर बर
तसंच खाली दुसरं नाव आहे पैरकऱ्याचं, पैरकऱ्याचं नाव, त्याचा डॉक्युमेंट, त्याचा आधार कार्ड, त्याच्या बैलाचा फोटो.
आणि त्याच्या बैलाचा फोटो.
जर त्याची गाडी ते एकट्याच्याच नावावर नोंद होत असली तर ती एक नाव ठीक आहे, इतरमध्ये दुसरी.
हां,
सगळ्यात महत्त्वाचं सगळ्यात महत्त्वाचं की ज्याच्या गाडी नाव नोंद करणार आहे त्याचं पहिलं नाव घ्यायचं आणि मग इतर नावं खाली. दुसरी गोष्ट की घरचा साज ह्या नावाच्या पावत्या जास्त यायला लागल्यात, तर घरचा साज या नावाखाली कुणी लपण्याचा याचा प्रयत्न करू नये.
बर बर
सगळ्यात महत्त्वाचं आहे काय माहिती आहे का की आमच्या जी स्वयंसेवक आहेत किंवा नोंदणी करणारे आमची मुलं आहेत त्यांच्याकडं सगळ्यात जास्त घरचा साज म्हणून नोंद होतं या. तर त्यात काय होतंय की घरचा साज जरी असला तर डॉक्युमेंट चुकतील बिकतील असं काय होणार नाही. ज्याचा घरचा साज आहे, दोन बैल असली तरी दोन्ही बैलाचा त्याचा फोटो आणि त्याचा स्वतःचा I D म्हणजे आणि त्याचा फोटो ही तर जमा करावंच लागेल.
बर.
कुणाची चार बैल आहे ती तरी त्याचा चार बैलाचा फोटो आणि बैलांची नावं, बैलांचा फोटो ही I D तर येणारच.
आणि बैलांची नावं.
बर
आणि कमिटीला ती दाखवायचं, कधी दाखवायचं ते बी सांगतो तुम्हाला. ज्या टायमिंगला त्याचा बाबा कधी कुठल्या लॉटमध्ये लागतो या त्याच्या आधी त्यानं एक दहा मिनटं पंधरा मिनटं आधी येऊन कमिटी स्वतः तिथे येऊन चेक करणार तीच बैल आहे ती का आणि तीच नावं आहे ती का, त्याच्यानंतरच तो घरचा साज पळून दिला जाणार आहे.
बर घरच्या साजाच्या संदर्भात तर जास्त अडचण येते, जास्त घरच्या साजे म्हणून नोंद केली जाते पावती.
हा, नोंद केले जाते. तरी असं काय नाही की ती कमिटीच्या किंवा ट्रस्टीच्या नजरेतनं चुकेल असं काय होणार नाही ते.
हां, तसं करून कर करू नाही कोणी.
आणि गाडी मालकासनी एक विनंती आहे, लवकरात लवकर नोंद करून घ्यावी. आत्ता चारशे प्लस आकडा पूर्ण झालेला आहे. आज नऊ तारीख आहे.
बर
आज इथं आमच्या गावाशेजारी नऊ बाराचं मैदान खटावचं आहे.
बर
ते झाल्यानंतर बरेचसे पैरे होणार आहेत. पैऱ्यासाठी ती म्हणजे काय नोंदी राहिल्या जरी असतील तरी लवकरात लवकर त्यांनी कव्हर करून घ्या. पुन्हा पावती भेटली नाही, काय झालं नाही असं होऊन देऊ नका.
मैदानाची आता तयारी कशी सुरू आहे?
साधारण बघा, मैदानाची आखणी झालेली आहे.
हां
मैदानाची आखणी झाल्यानंतर पहिल्यांदा आम्ही फाट्या टाकून घेतलेल्या आहेत. फाट्या टाकून घेतल्यानंतर पुन्हा बारीक मोठे खडे जे होते ते इचून घेतलेले आहेत.
बर
त्याच्यानंतर पुन्हा आज पूर्ण फिनिशिंग करायचं काम पूर्ण झालेलं आहे.
बर
ते आज म्हणजे दुपारपर्यंत होतं आहे. ते झाल्यानंतर पहिल्यांदा पाणी, पाणी झाल्यानंतर रोलिंग अशा पद्धतीनं होईल.
बर
एकदम चांगली बैलासनी पळण्यासाठी अगदी आदत वासरापासनं मोठ्या बैलापर्यंत सगळ्यासनी पळण्यासारखी चांगल्या पद्धतीची मैदानाला शोभल, हिंदकेसरी मैदानाला शोभल अशी एक नंबरची फाटी बनवलेली आहे.
काय आव्हान करताल अजून जाता आता?
आव्हान एवढंच की नोंद प्रत्येकानं लवकरात लवकर करून घ्या. चौदा तारीख जरी डेडलाईन असली तरी त्याच्यातच नोंद पूर्ण होईल. पुन्हा असं होऊ नाही की आम्ही लांब आलो आहे किंवा कोण जवळच आहे किंवा पावती मिळलेली नाही, असं होऊ नये. त्यामुळे लवकरात लवकर नोंद करून घेऊन कमिटीला, ट्रस्टीला, गाव कमिटीला सहकार्य करावं.
मित्रांनो, आपल्या समवेत पुसेगावचे ग्रामस्थ संदीप भाऊ जाधव आहेत. संदीप भाऊ नमस्ते.
नमस्कार.
काय सांगाल, कशा पद्धतीने आता सध्या मैदानाची तयारी सुरू आहे दादा?
मैदानाची तयारी पूर्णपणे एक साठ टक्के झालेलीच आहे.
बर
एक चाळीस टक्के राहिले. ही दोन दिवसात मैदानाचे चाळीस टक्के पूर्ण होईल सगळी तयारी पूर्ण.
बर खाद्य विक्रेते जे स्टॉल लावणार आहेत त्यांना काय आव्हान करताल?
खाद्य विक्रेत्यांचे स्टॉलला सगळ्या व्यावसायिकांना एक नम्रती नम्रतेची विनंती आहे ग्रामस्थांच्या तर्फे. बाल्कनी दोन्ही साईडला, दोन्ही बाल्कनीच्या चाळीस चाळीस फूट मागं स्टॉल लावेत. आम्ही जो जागा वाटप करणार आहे ती जागा वाटप फाटीच्या पलीकडे स्टॉल लावेत. रस्ता आपण तीन ठेवलेत, एक ॲम्ब्युलन्सला येण्यासाठी, एक व्यवसायासने येण्यासाठी आणि एक बैलगाडा मालकांना येण्यासाठी. हा तीन हा तीन रस्ते आपण आपण ठेवलेले आहेत. तरी फाटीच्या जे मार्किंग होईल त्याच्या मागं पाच दहा फूट व्यावसायिकांनी दुकानदारी लावावी. आणि सगळ्या व्यवसायांना आव्हान आहे की व्यावसायिकांनी आदल्या दिवशी तीनच्या आतच इथं ग्राउंडला या, कारण की रात्रीच्या वेळेस तुम्ही येताय आणि गाड्यांचा गोंधळ होतोय, कोण बी कुठे गाडी लावतंय, धड कमिटीचं व्यवस्थित नियोजन होईना, तुम्हाला सुविधा देता येईना. तरी मागल्या वर्षी आम्ही तीन पाटे तीन चार वाजेपर्यंत सर्व सुविधा दिलेल्या आहेत. लाईटची दिली, पाण्याची दिली, रस्त्याची दिली. तरी थोडं काय होतंय, व्यावसायिकांनी संध्याकाळ होयाच्या आत यावं, म्हणजे प्रत्येकाला पाणी मिळेल, रस्ता मिळेल, येण्या जाण्याचा मार्ग कळेल. आणि महत्त्वाचं पार्किंग जे व्यवसायांनी मोठ्या मोठ्या गाड्या येणार आहेत त्या पार्किंगच्या माध्यमात तिथंच लावत लांब, आणि व्यवसाय आपलं काय असेल ती आत घेऊन यावे, म्हणजे ट्रॉफिकची न समस्या होणार नाही आणि सगळ्या व्यावसायिकांना व्यवस्थित व्यवसाय करता यावा ही ग्रामस्थांच्या वतीने ही विनंती आहे माझी.
आपल्या समवेत अ, पुसेगाव ग्रामपंचायतीचे माजी सरपंच पृथ्वीराज जाधव आहेत. दादा नमस्ते.
नमस्कार.
दादा, काय सांगाल, कशा पद्धतीनं मग आता सध्या मैदानाची तयारी सुरू आहे?
मैदानाची तयारी आत्ता चालू आहे. चाळीस टक्के तयारी झालेली आहे, साठ टक्के राहिलेली आहे.
बर.
आ, चालूच आहे ती, दोन दिवसात पूर्ण होईल. आणि देवस्थान ट्रस्ट, अ, यात्रा कमिटी, परत अ, बैलगाड्या शर्यत अ, प्रेमी, अ, ग्रामपंचायत पुसेगाव ही यांनी सुवि सुविधा जी अ, त- ही करून दिलेली आहे, जे बैलगाडा प्रेमी आहेत त्यांना सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे, त्या सुविधेचा लाभ घ्यावा व्यवस्थित. हिंदकेसरी मैदान आहे, या हिंदकेसरी मैदानाला कुठेही गालबोट न लागता हे मैदान पार पाडावं आणि ज्या सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत ह्याचा लाभ घेऊन अ, खिलार प्रेमींनी जास्तीत जास्त करून अ, ब- बैलगाडी शर्यत बघायला यावी. धन्यवाद.
मैदान रिपोर्टरला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचे बटन दाबा. धन्यवाद.